माझ्यावर खोटे आरोप करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी पोलीस पाटील आशाताई संगेकर. नांदेड तालुक्यातील फत्तेपूर या गावाच्या पोलीस पाटील आशाताई मोतीराम संगेकर यांच्यावर काही गावकऱ्यांनी केलेल्या आरोपांना त्यांनी पत्रकार परिषदेत प्रत्युत्तर दिले आहे. त्यांच्यावर असे आरोप करण्यात आले होते की त्या फत्तेपूरच्या रहिवासी नाहीत आणि त्यांनी खोटी कागदपत्रे सादर करून शासनाची फसवणूक केली आहे. आशाताई संगेकर यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना त्या म्हणाल्या की, मी मूळची फत्तेपूर येथील रहिवासी आहे. माझे शिक्षण या ठिकाणीच झालेले आहे. या ठिकाणचे रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड, इलेक्शन कार्ड, मतदार यादीत लावेनमध्ये नाव, तलाठी याचे रहिवासी प्रमाणपत्र, ग्रामपंचायत फत्तेपूर येथील रहिवासी प्रमाणपत्र इतके पुरावे असून सुद्धा माझ्या खोटे आरोप करून माझी फसवणूक करत आहेत आणि सर्व कागदपत्रे खरी ओरिजिनल आहेत. मी कोणत्याही प्रकारची फसवणूक केली नसल्याचेही स्पष्ट केले. आपल्याकडे वास्तव्याचे रहिवासी असल्याबाबतचे सर्व मूळ पुरावे उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले. संगेकर यांनी यावर भर दिला की शासनाने त्यांची सर्व कागदपत्रे बारकाईने तपासल्यानंतरच त्यांना पोलीस पाटील पदावर नियुक्त केले आहे. यामुळे त्यांच्यावरील फसवणुकीचे आरोप निराधार ठरतात असे त्यांचे म्हणणे आहे. कायदेशीर कारवाईची मागणी या पत्रकार परिषदेत बोलताना केली. आशाताई मोतीराम संगेकर यांना असे सांगितले की ज्या नागरिकांनी माझ्यावर खोटे आरोप केले आहेत त्यांच्यावर प्रशासनाने योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
नाव मधुकर संभाजी पंचलिंगे, राहणार फतेपूर. गावचे आमचे पोलीस पाटील आशा मोतीराम संगेकर इथंच आहेत. पूर्ण गावातील लोकांना भरपूर त्यांचा सपोर्ट आहे. त्यांना कोणतीही अडचण आली तर वेळेवर मदत करतात पोलीस पाटील आमचे. आमच्या चार गावातील विरोध पक्षातले लोकातले समजा विरोध ते समजा खोटे कागदपत्र दाखवून त्यांनी पोलीस पाटील नाहीत असं दाखवण्याचा प्रयत्न केला, हे पूर्ण चुकीचं आहे आणि त्यांच्यावर खोटा आरोप केलेला आहे. मी एवढीच विनंती करतो की होईल तेवढं पोलीस पाटलाला जे आरोप खोटे केलेले आहेत त्यांच्यावर थोडी जेवढी काय कारवाई होईल ते करण्यात यावी.
कायदेशीर करा तुम्ही की त्यांच्यावर गुन्हा नोंद करा असं तुमचं म्हणणं आहे.
नाही के हो हा.
आरोप लावणाऱ्यावर.
ज्याने आरोप लावला तुमच्यावरती त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा.
आरोप लावलेला आहे त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा.
तुमचे डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर आहे.
पूर्ण क्लिअर आहे तर आमचे डॉक्युमेंट आणि लहानपणापासून पोलीस पाटील गावामध्येच राहतात.
बोला, तुमचं नाव सांगा.
पांडुरंग बाबुराव गोरख.
नाव काही असेल ना?
जानेवारी जानेवारी
तुम्हाला दिलेला का कोणता आहे?
जळगाव जळगाव मला एरंडोल तालुका.
वरून दाखवा. तुम्ही एरंडोल तालुक्यामध्ये राहता की काही फतेपूर इथे राहता?
इथेच राहते सर.
असं लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा एक जानेवारीला जाहिरात निघाली तेव्हा तुम्ही दोन जानेवारीला तुमचं नाव कमी केलं मतदान यादीमधून राशन कार्डामधून.
नाव कमी केलं हे खरं आहे, पण नाव कमी केल्यावर आमचे सगळे कागदपत्र चालले तेव्हाच तर निवड झालेली आहे सर. हं, हे यांचं म्हणजे माझ्या माझ्या विरुद्ध जे तक्रारी करतात यांचं तहसीलदार पर्यंत, कलेक्टर पर्यंत काहीच चाललेलं नाही. मॅटचा निकाल पण आमच्या बाजूने लागलेला आहे, म्हणून त्याचा बदला घ्यायचा म्हणजे विरुद्ध कारस्थान करायचं म्हणून हे खोट्या बदनामी करत आहेत.
त्यांच्याकडे डॉक्युमेंट त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट खोटे आहेत.
हं, पूर्ण डॉक्युमेंट माझे इथले आहेत.
त्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत की तुमचे पूर्ण डॉक्युमेंट खोटे आहेत.
हं. हं. खोटे असतील तर मग त्यांनी कसं काय निवड केली असती माझी?
तुम तुमच्याकडे इथं इथले डॉक्युमेंट काय काय आहे?
हं.
इथलं आधार कार्ड वगैरे आहे का तुमच्याकडे?
सगळं आहे. आधार कार्ड आहे, ओळखपत्र आहे, तिथला ग्रामपंचायत मध्ये नाव सुद्धा आहे.
आधार कार्ड काय आहे?
हं.
ग्रामपंचायतचा ठराव ग्रा- माजी सरपंचांनी सुद्धा या
हं.
हे आधार कार्ड आहे तुमचं.
ठिकाणी दिला आहे की या ठिकाणी या ठिकाणी रहिवासी नाही म्हणून माजी सरपंच पोलीस पाटील यांनी सुद्धा दिले की या गावचे रहिवासी नाही असा ठराव त्यांच्याकडे आहे.
हो. हं. हं. ग्राम ग्रामपंचायत ग्रामपंचायतचं रहिवाशाचं काय, मा- माझ्याकडे तलाट्याचं सुद्धा रहिवासी प्रमाणपत्र आहे, तहसीलदार साहेबांचं सुद्धा आहे.
तलाट्याचं रहिवासी प्रमाणपत्र
हं.
तुम्ही सांगा. तुमचं जे मॅटचा जे रिझल्ट लागला तुमच्याकडून, ते मॅटचा काय आहे तुमच्याकडे?
हं.
तुमच्याकडून रिझल्ट लागला,
तो पण आहे मा- आमच्याकडे.
हे मॅटचा रिझल्ट आहे तुमच्याकडून लागला.
हम्म. हो.
की अहवाल आहे ना
तहसीलदार साहेबांचा रहिवासी, हे रहिवासी केव्हा काढलेला आहे?
जेव्हा भरती व्हायच्या आधी काढलेले आहे.
मग भरती अगोदर तुम्ही रहिवासी काढला, त्याच्या अगोदरचा काही रहिवासी असेल ना, पुरावा असेल ना?
त्याच्या पण आधीच रहिवासी आहे, दोन हजार सहाचं पण आहे, दोन हजार आठचं. माझी जेव्हा बारावी झालेली आहे, पूर्ण माझं शिक्षण तिथे झालेलं आहे सातवी पर्यंत.
तुमचे जे जुनं जे रहिवासी आहे ते रहिवासी कुठे आहे तुमचा?
हम्म. हम्म. ते पण आहे.
तर असे लोकांचं म्हणणं आहे की मतदान यादीमध्ये तुमचं नाव नाही आहे इथल्या.
नाव नाही, नाव पण त्याचे पण आहेत ना आमच्याकडे.
दोन हजार अठरा पासून दोन हजार अठरा पासून
हम्म.
काय पुरावा आहे तुमचा? तुमचं नाव इथं आहे.
हम्म.
मतदान यादीत
माझ्या बहिणीचं नाव इथं आहे दोन हजार अठरा मध्ये.
ते हे करून घ्या, झूम करून घ्या, झूम करून घेतलं.
नाही, मतदान यादी नाही, नंतर नंतर घेऊ.
त्याच्यानंतर दुसरी बी यादी आहे. ज्यावेळेस ग्रामपंचायत मध्ये रचना झाली निवडणूक लागायच्या अगोदर तलाठी साहेबाच्या पंचनामा, त्यावेळेस आमच्या वार्ड रचनामध्ये जे आता रनिंग सरपंच आहेत त्यांची सही स्वाक्षरी आहे पंचनाम्यावर.
वार्ड वार्ड रचनामध्ये
आणि दोन हजार वार्ड क्रमांक एक मध्ये माझ्या बहिणीचं नाव आहे.
आता
जेव्हा वयाच्या अठरा वर्षापासून जेव्हा मतदान यादीत आपण नाव टाकता तेव्हापासून आहे सर.
पण तुम्ही लग्न झाल्यानंतर माहेर गेल्यानंतर तिकडचं कोणाचं आहे मतदान यादीमध्ये नाव?
आता तिकडल्या मतदान तुमचे जे म- सासरघरी आहे तिथल्या मतदान यादीमध्ये सुद्धा नाव आहे असं कळालं.
हम्म. हम्म.
नाही, आम्ही नाव कमी करून आणलो.
न- आम्ही नाव कमी करून पूर्ण हे केलेलं आहे सर.
मग लोकांचा असा आरोप आहे की एक तारखेला जाहिरात दिली, तुम्ही दोन तारखेला नाव कमी केलं, तुमचं ऑनलाईन नाव आजपर्यंत तिथं दाखवते असं लोकांचं म्हणणं आहे.
हा. हम्म. ऑनलाईनला नाहीये, खोटं बोलताय ते.
आता तिथं नाही का नाव?
नाही, ऑनलाईनला नाव नाही, ऑफलाईनला सुद्धा नाहीये.
इथं तुमचं राशन कार्ड नाव आहे का?
हो आहे.
तिथं पण राशन राशन कार्डमध्ये नाव आहे तुमचं ऑनलाईनला.
नाही, आता ऑनलाईनला नाही, ऑफलाईनला पण.
आणि सरपंचाची सुद्धा त्या ठिकाणी स्वाक्षरी आहे की ही व्यक्ती गावामध्ये राहते, त्या मतदार यादीवरती सही आहे त्या ठिकाणी.
असं लोकांचं म्हणणं आहे की सर पोलीस पाटील गावात राहतच नाहीत, पोलीस पाटील कुठे गेले असतील किंवा त्यांच्या सासरी गेले असतील, तर असं का असं काय आहे का त्यांच्याकडे?
हा
बाई मी एखाद्या पत्रव्यवहार केला एस डी एम साहेबाला की मी चाललं, कुठं आहे तुमचा अर्ज?
हा केलेला आहे ना, अर्ज केलेला आहे. ज्या दिवशी
तिकडला किती तारखेचा अर्ज आहे?
ते तेवीस चो तेवीस तारीख तेवीस आणि चोवीसचा रजा आहे, एस डी एम साहेबाला त्या दिवशी र- रजा दिलेली आहे त्या दिवशी.
लोकांचं म्हणणं आहे की तेवीस तारखेला तर मॅडम गावामध्ये नव्हतेच.
हो ना, मग त्या या ठिकाणी पोलीस पाटलाच्या घरी कोणी शहानिशा केलेली नाही त्या दिवशी, आहेत ना आहेत, कशामुळे नाहीत, तुम्ही त्या दिवशी तक्रार केलेली आहे का, याची काही चौकशीच कोणी काही केलेली नाही. डायरेक्ट ग्रामपंचायत आणि गावामध्ये काही व्यक्तींची मोजक्या मुलाखत घेऊन त्यांनी हे झालेलं आहे.
त्यांच्याकडून जे व्यक्ती बोलतात त्यांनाच विचारलेलं आहे फक्त. आमच्या म्हणजे आमचे म्हणजे आपल्याला काही पार्टिशन करायचं नाही. हे पोलीस पाटील हा शेवटी सरकारी माणूस आहे गावात हे बघणारा, पण त्यांच्याकडून जे बोलतील त्याच व्यक्तींना त्यांनी विचारलेलं आहे. आमच्या घरी सुद्धा आलेले नाही. मग खरंच होतं तर त्यांनी घरी पण यायला पाहिजे होतं ना, घरी येऊन विचारलं असतं आहेत का नाही म्हणून.
कंप्लेंट करणारे कंप्लेंट करणारे एकच कंप्लेंट करत आहे की पूर्ण गाव अं, विरोध करत आहे?
हम्म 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 हम्म. नाही नाही, काही व्यक्तीच आहेत गावातले, चार पाच व्यक्ती जे मोजकेच आहेत, ते पूर्ण गावातले कोणीच नाहीये.
एखाद्याचा वैयक्तिक वाद एखाद्यासोबत असू शकतो, पण गाव सगळं तुमच्या विरोधात आहे असं सगळं तुम्ही म्हणताय, अं, असं हे चुकीचं आहे.
हम्म हम्म हम्म. नाही नाही, तसं नाही.
लोकांचं म्हणणं आहे की तुमचे मुलं पण तिकडे शिकायला आहेत.
हम्म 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 हम्म
तो तुमचा प्रश्न झाला, पण एक तारखेला जेव्हा जाहिरात निघाली दोन हजार नाव कमी केलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही इथले रहिवासी काढलो की पैसे वगैरे एस डी एम साहेबाला देऊन, तहसीलदार साहेबाला पैसे देऊन म्हणून तुम्ही काढलं, असं लोकांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म हम्म. नाही नाही, जर नाही आम्ही काढला असतं तरी आमचे खोटे असतील तर मग एस डी एम साहेबांनी आमची निवड केली असती का? हा का तहसीलदार तहसीलदार साहेबांनी से खोटं देतील का ते सगळे कागदपत्र?
लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला मार्क पण कमी होते,
हा हा मार्क कमी होते तर मग त्यांना दिसलं नाही का एस डी एम साहेबाला, तहसीलदार साहेबांना निवड
मग तुम्ही तहसीलदार
समोर बघून बोला तुम्ही.
करताना?
साहेबाला पैसे वगैरे देऊन चार पाच लाख रुपये काही मागणी करून
हं हे खोटं आहे सगळं सर.
काही काही इश्यू करणार जे आहे.
हा हं हे सगळं खोटं आहे. आणि मॅटचा निकाल पण त्यांनी हायकोर्टात गेले होते आमच्या विरोधात, मॅटचा निकाल पण आमच्या बाजूने लागलेला आहे. म्हणून आता त्यांचं कुठेच चाललं नाही, म्हणून हे गावात पत्रकार परिषद घेऊन खोटी बदनामी करत आहेत सर ते.
कॅमेरे.
हम्म हम्म हम्म.
तुमची जे बदनामी झाली, आता शासनावर तुमची काय मागणी आहे?
या बदनामीचं त्यांना उत्तर तर द्यावंच लागेल, का केलं आणि कशामुळे केलं. हा या बदनामीचं हे त्यांनी तहसीलदार साहेबांनी पुढची त्यांच्यावर माझ्याकडे आबरू नुकसानीचा दावा करून.
बरं तुमची बरं तुमच्यावर जर आरोप घेतला गावच्या लोकांनी, काही थोड्या थोड्या लोकांनी, तर तुम्ही काही पत्रावर केला काय, पोलीस स्टेशनला वगैरे दिले काय भाई माझा असा ते तक्रार आहे का तुमच्याकडे दिलेली साहेब वगैरे?
हम्म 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 हम्म. हो, दिलेली आहे तक्रार आम्ही. हा हो आहे. हा आणि जे जे तक्रारदार आहेत त्यांच्या पूर्ण यांच्यात नाव आहेत सर.
ते तक्रार केव्हा दिली तुम्ही? मग याच्यावर काही ऑब्जेक्शन केले की नाही साहेबांनी, घेतले की नाही पी I साहेबांनी वगैरे?
हो, घेणार आहेत ना, येणार आहेत ते, त्यांनी सांगितलेलं आहे.
मग आता तुमची शासनाकडून काय मागणी आहे कलेक्टर साहेबाकडून?
हम्म. हम्म. नाही, यांनी असं खोटं विनाकारण हे षडयंत्र रचून असं बोलताय, त्याच्याबद्दल तहसीलदार साहेबांनी योग्य ते कारवाई करावी. माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा हे झालेला आहे, करा हा.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
करा.